akola शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर खुले नाट्यगृह इथं महायुतीच्या कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एक दिलानं काम करण्याचा निर्धार घेतला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जगभरात देशाची प्रतिमा उंचावली असून देश विकासाकडे वाटचाल करत आहे. म्हणून तीन पक्ष एकत्रित येऊन नरेंद्र मोदींना साथ देत आहे. आमची विचारधारा वेगळी असली तरी विकासाचा अजेंडा मात्र एक आहे, असे दरेकर म्हणाले. यावेळी व्यासपीठावर भाजपचे प्रदेश सरचिटणीस आमदार रणधीर सावरकर, आमदार प्रकाश भारसाकळे, शिवसेना शिंदे गटाचे उपनेते माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया, माजी आमदार प्राध्यापक तुकाराम बिडकर, अनुप धोत्रे, माजी महापौर विजय अग्रवाल, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कृष्णा अंधारे आदींची उपस्थिती होती.
विकासाचा दृष्टिकोन घेऊन maharashtraला प्रगतीपथाकडे न्यायचं आहे आणि म्हणून आज महायुतीचं सरकार या ठिकाणी maharashtraमध्ये आहे. मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, आमचे नेते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्रितपणे maharashtraमध्ये काम होते सरकार म्हणून. आणि मग वरती नेते सरकार एकोप्यानं काम करत असताना विभाग स्तरावर, जिल्हा स्तरावर कार्यकर्त्यांचं, पदाधिकाऱ्यांचं मनोमिलन व्हायला पाहिजे. त्यांच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज देशाला जे विकासाकडे नेत आहेत, गरिबांच्या कल्याणासाठी काम करतायत, ज्या पद्धतीनं एकनाथरावजी, देवेंद्रजी, अजितदादा काम करतायत, तर तशा पद्धतीनं ते काम, तो विचार पुढं नेण्याचं काम तिन्ही पक्षाच्या किंवा आमच्या घटक पक्षाच्या सगळ्यांना करायचं आहे. आणि त्याच्यासाठी अजूनपर्यंत एकत्रितपणे जिल्हास्तरावर एकत्रित येणं झालं नव्हतं. या निमित्तानं आमच्या सर्व घटक पक्षांना एकत्रित घेऊन अशा प्रकारचे मेळावे होत आहेत आणि येणाऱ्या लोकसभेमध्ये या सर्व महायुतीच्या आमच्या पक्षाच्या वतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना maharashtraतना देशात सर्वाधिक यश द्यायचं आहे, अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे.